नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस शिक्षण संकुलात वीरतपस्वी पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं श्री बृहन्मठ होटगी मठाचे परमपूज्य गुरुवर्य लिंगैक्य शटस्थल ब्रह्मी वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. संस्थाध्यक्ष अण्णाराव कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली नीलमनगर येथील प्राथमिक इंग्लिश मीडियम स्कूल, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय तसंच विनायकनगर येथील राजराजेश्वरी प्राथमिक माध्यमिक प्रशालेत श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. नेताजी सुभाषचंद्र बोस मराठी प्राथमिक व इंग्लिश मीडियम शाळेत ज्येष्ठ शिक्षिका भारती पाटील यांच्या हस्ते महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी सुनीता पवार यांनी पूज्य महास्वामीजींच्या जीवनकार्याची माहिती सांगितली. या प्रसंगी सहशिक्षिका जगदेवी रोडगे, कल्पना अक्कळवाडी, शुभांगी आडकी, दीपा कोरे, अनिता म्हेत्रे, सहशिक्षक जगदेव गवसणे प्रचंडे यांच्यासह अंगणवाडी शाळेतील शिक्षिका, शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. नेताजी माध्यमिक शाळेत धर्मराज बळ्ळारी यांच्या हस्ते महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक रविशंकर कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, विठ्ठल कुंभार, राजकुमार मरगुरे, काशीनाथ माळगोंडे, इरण्णा कलशेट्टी, शिवकुमार कुंभार, शिवानंद मेणसंगे, सूर्यकांत बिराजदार, अशोक पाटील, प्रकाश कोरे, मीनाक्षी वांगीकर, उमा कुंभार यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. राजराजेश्वरी प्राथमिक शाळेत महेंद्र वाघमारे यांच्या हस्ते पूज्य महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. बसवराज बिराजदार यांनी महास्वामीजींच्या जीवनकार्याविषयी माहिती सांगितली. यावेळी श्रेयस बिराजदार, किरण साळुंखे, लक्ष्मण कांबळे, शीतल चमकेल, भौरम्मा रेके, मंगलस्वामी, आशाराणी गायकवाड, शारदा हबीब, रुपाली जवळकोटे, वंदना तेली, अमृता बोगा, बाळू पारशेट्टी यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. राजराजेश्वरी माध्यमिक प्रशालेत मुख्याध्यापक ज्ञानेश्वर म्हेत्रे यांच्या हस्ते पूज्य महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी चंद्रकांत पाटील, रेवणसिद्ध दसले, रोहित हत्तरके, शांतेश करजगी, शिवकुमार गवसणे, सागर स्वामी, गुरुबाळय्या स्वामी, सचिन होडगे आदी उपस्थित होते. प्रसाद वाटपानं कार्यक्रमाची सांगता झाली.